काय वाद वाद विवाद संवाद चालू आहे का? कशी करायची ती? निकिताचं काय म्हणणं आहे? टोमॅटो काय करायला पाहिजे होता?
जरा बारीक चिरावं माझं म्हणणं होतं.
हा, ही सवाशणी तशा तर ह्या भाकरी, वरण भाकरी आहे की नाही?
हं.
डाळ भाकरीच्याच असतात ना?
डाळ भाकरीच्याच असतात, पण आता कसं आहे, सुधारे.
काही जणी हौसेनं पुरण पण घालतात. वहिनी, वहिनी, आपण बोलायचंच नाही.
त्यांच्या अंगठ्या बघायला.
नाही हो, दोन दोन सुगरणी एकत्र आले की आपण चुप बसायचं. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सुवासिनीचा स्वयंपाक वगैरे करायचा चाललाय आणि मी मंदिरातून येते तर पाहते तर काय आई कणिक मळत होती.
तेवढ्या उली उली का पिना हातभार लावल्यावर उठतं की.
तर तिला किती म्हणलं की राहू दे म्हणून, पण एवढं ऑपरेशन झालेलं असताना बसली आहे खाली. आता तू उठ, मी साडी चेंज करून ती करायला लागली.
हं. बरं.
हो ग, हो ग. तर ही साडी आता स्वयंपाकात घालण्याजोगी नाही, साधी घालते. आणि पिलूला पण हे करायचं, मला तिकडं पण स्वयंपाकाचं थोडंसं बघायचं आहे, कारण आज थोडं जास्त स्वयंपाक असणार आहे. त्यामुळे चला चेंज करते पटकन.
तर मी आता निघालो लातूरला, महत्त्वाचे काम आहे तर ते करायचं आहे. नाश्ता करतोय गडबडीमध्ये, आपला स्पेशल सुशेला. <laughs> तर चला निघतो मी आता एवढं फास्टमध्ये नाश्ता करून. <laughs>
तर आता मी इथली क्लिनिंग सगळी करून घेते, कारण सुवासिनी येणार म्हटल्यानंतर इथं स्वच्छता तर असायलाच हवी. तर आईला रात्रीपासनं चिंता पडलेली, म्हणजे अगदी पहाटे 3 पासून ती याच चिंतेत आहे की एवढा सगळा स्वयंपाक कसा होणार, म्हणून ती उठून करायला पण बसली होती. पण तो प्रश्न सुटलाय, म्हणजे आपण बोलवलेल्या आहेत मदतीसाठी आपल्या नातेवाईकांमधल्या स्त्रिया. होय आई, पिलूला नुसतं गप्पा गप्पा मारणारी व्यक्ती पाहिजे.
हा, लय मग मज्जा.
किती मी खेळती मग.
किती बी खेळायचं तुम्हाला.
आता ना बऱ्यापैकी कामं आवरलेली आहेत, म्हणताच येणार नाही, एवढी सगळी अजून कामं पेंडिंग आहेत. आता पिलूला शंभू घालायची आहे, तर तिला अगोदर मी मालिश करते आणि तिचं आवरलं की मग इथलं सगळं दाखवते. कुकर वगैरे तुम्हाला आवाज येत असेल, वरण भातासाठी लावले. आणि सवाशणी तशा तर ह्या भाकरी, वरण भाकरी आहे की नाही?
हं.
डाळ भाकरीच्याच असतात ना?
डाळ भाकरीच्याच असतात, पण आता कसं आहे, सुधारे काय बी निघालंय वरण भाकरी करायच्या ती, कुणी डाळ चपात्या, कुणी शिरा, कुणी जिलबी, कुणी तोंडी लावाय बटाटच वरणच असं करते ती.
काही जणी हौसेनं पुरण पण घालतात. हा, तर काय असेल काय नाही ते तुम्ही पाहाल पुढे. तर आईचं चाललंय तर निवडा निवडी, ते कोथिंबीर वगैरे ते सगळं दाखवते.
कोथिंबीर ते बटाट्याला ती टाकाय ठुली ही उचलून टाकायची मग तर.
आणि त्रास कमी झाला का तुझा लगेचच?
होय होय, कमी झाला.
राहिलं दुखायचं?
होय होय, लय फरक पडला की. होय.
इथं बघा हे वरणासाईडची आहे.
ही कोथिंबीर.
होय आई, आज काय मेनू आहे मग आपल्यात?
बटाट्याची भाजी, चपाती, वरण भात आणि हे शिरा.
होय, गोडामध्ये शिरा.
हं.
चालू झाली आहे सवाशणीची तयारी. तर आता मदतीसाठी आलेल्या आहेत दोघी जणी, त्यामुळे आता वहिनींनाही आणि मलाही तितका लोड येणार नाही. आईची चिंता मात्र आता मिटलेली. केक कशी आहे?
सरबरीत म्हणजे जास्त पाणी.
आणि पिलूचे शंभू पण झाली आहे आणि इकडे निकिता पण आली.
हो.
आता हे सगळं वरणासाठीची तयारी, इकडे बटाट्याच्या भाजीची तयारी चालू आहे. आणि या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल बघा कोल्हापूरच्या ह्या दोघी पण आज मदतीला आल्यात खरं तर, कारण वहिनी, मी, आई आम्ही तिघी तर होतोच, परंतु सवाशणी म्हटलं की जरा जास्त स्वयंपाक वगैरे असतो, त्यामुळे इकडे भात टाकलाय आणि कणिक वगैरे पण मळून झाले.
बरं नाही नाही.
आता निकिताची साडी छान वाटायली.
आता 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 एवढं काय झालंय?
आणि निकिता सोबत कोण आलंय?
पोरगी एक गवली आणायची.
ए बघा ऐकलं, ते जित्तू कसले सुंदर दिसायले ते का गवडीचे, है की नाही? जित्तू बटरफ्लाय आहेत का ते?
हा.
आमच्या पिलूला देतेस का ग गौरी?
हाय ते मग मला आणली असती.
देतेस देतेस? फुल पण लावलंस?
बरं गॅस खाली घ्यावा लागत होता हो, म्हणजे घेता आला असता.
छोटूस छोट बाळ आमच्यात. रेशीम
लाल तिखटाचं ही होते वरण.
ह्याच्यामध्ये आळी आहे का?
हा, खाऊन झालं का? आई शिकेल त्याच्यात बटाट्याची भाजी वरणाला ही देते.
कोसला
इथं कॅटरपिलरच ही आहे की.
रेशीम रेशीम बनतं ह्याच्यात.
बघ मग बाळा.
तर या इथं आता मोहरी तडतडली, त्यानंतर कढीपत्ता त्याच्यामध्येच टाकलेला आहे तेलात, छान रस उतरतो त्याचा. आणि त्यानंतर आता या इथं कांदासुद्धा टाकलेला आहे. अगोदर बटाट्याची भाजी करायचं चाललं आहे आणि दोघीजणी वाटून घेतल्यात की एकीने बटाट्याची भाजी बनवायची आणि एकीने वरण करायचं म्हणून. आणि चपात्या मात्र दोघी मिळून करणार आहेत आणि आम्ही दोघे आहोतच मदतीला, कमी जास्ती काही असेल तर.
आणि ते मोठ्या भट्ट्यावर का लय फास्ट उरकतो. ती सवय असली का त्याचं हीच वाटते.
हा.
डबे आणले आहे मी टिकल्याची, ती पण आणल्या माझले होटक्या टिकली झाली.
मी 0 नंबर चालली.
मी पण आणले. आमच्या दुगड्या तर एवढी मोठी दिसायली का ना ती आंबाबाईला लावली आणि दिसायला.
ही मला मोठी दिसायला का बरी आहे?
नाही, छान दिसते तुम्हाला अशी. आम्ही दोघी बारक्या लावता, मी एवढी आली माझ्या बारकीच माहिती काय मी पण आता तशीच ठेवली आहे ती डबी.
चौकाटी आणि एक चौकाटी एक आहे माझ्याकडे. हा. हा.
एका दिवशी लावून बघितली, लयच मोठी दिसायला, म्हणलं नाही वा म्हणलं.
हा.
ते तोंड बारकूस आहे ती लावलं का हा तसं व्हायला.
आणि ती मोठं दिसायला असं टिकली.
साईडला घे, साईडला घे.
बरं, कधीही कुठल्याही महिला एकत्र आल्या की त्यांचं जनरली गॉसिप काय असतं की तू कुठली साडी नेसली, मी कुठली साडी घेतली किंवा कुठल्या प्रकारची टिकली किंवा शृंगाराचं जे काही साहित्य असतं तर ते एकमेकीचं नोटीस करून किंवा दागिने यावरती खूप जास्त गॉसिप केलं जातं. एक्झॅक्टली सेम ती टेंडन्सी <laughs> कुठंच कधीच जात नाही महिलांची. तर तशा पद्धतीनेच वहिनींचं ते चाललं होतं की तुमच्या टिकलीचा आकार खूप छान वाटतो या त्या गोष्टी, आणि त्या पण म्हणत होत्या. तर आणि वहिनींनी ना ते अंगठ्या सोन्याच्या आहेत ना, तर त्या हातातल्या पाहिल्या त्यांच्या आणि त्या म्हणत होत्या की कितीमध्ये झाल्यात काय नाही, तर तेच चालू होतं. त्यामुळे मग या इथं मी थोडंसं व्हॉइस ओव्हर करते, कारण की तुम्हाला पण त्या सगळ्या गोष्टी म्हणजे असं थोडंसं वाटणार की काय काय गप्पा चालल्यात, आणि काही जणी हे पण समजून घेतील की हां, स्त्रिया सगळ्या असं एकत्र आल्या की मग काय बोललं जातं. आणि ते चुडे आणि पाटल्या तुम्हाला दोघी तिघीच्या पण हातामध्ये कंपल्सरी दिसतील.
बारीक जरा गार.
जरा बारीक होते गार.
हा.
ईश्वर देऊ ना त्याच्यात.
हा,
हळद टाकली का नाही?
हळद टाकली म्हणून हल्ली.
आता काळ तिखट का? आणि मसाला वरून टाकायचा का असाच?
वरून.
त्याची भाजी करण्याची पद्धत वेगळी असते. तर आता ही आजची जी भाजी आहे ना बटाट्याची, ती अर्थात मदतीसाठी आले तर आकू करणार आहे कशी काय ती रेसिपी तुम्ही बघाल, कारण का प्रत्येकीच्या हाताची चव वेगळी असते आणि टेस्ट वाईज मध्ये ह्या दोघी पण सुगरण सुगरण आहेत.
आणि दोघी पण लय सुगरण आहेत.
आता शंभू घालून तिला छान गमपावडर करून झोपली आता मस्त. काय वाद वाद विवाद संवाद चालू आहे का? कशी करायची ती? निकिताचं काय म्हणणं आहे? टोमॅटो काय करायला पाहिजे होता?
जरा बारीक चिरावं माझं म्हणणं होतं.
हा
ते मोठे झाले पण काय असे करायची गरज लागली नसती ना मधी.
हा हा हा.
आपण मग विरघळलं असतं, थोडं मीठ टाकून हलवलं असतं की.
हा, असतं मान्य आहे. पण ही मोटर फिरला ते बारका त्याचा रस उतरतोय मोठा ह्याचा. बारका ह्याचा दिसूनच येत नाही की भाजीमध्ये. आपल्याला टाकायचं कशाला टमाटर.
तसं नाही, दिसून येत नाही ती म्हणणं नाही.
वहिनी वहिनी आपण बोलायचंच नाही.
मी त्यांच्या अंगठ्या बघायला.
नाही हो, दोन दोन सुगरणी एकत्र आले की आपण चुप बसायचं. तिखट आहे का?
हा, काळा तिखट आहे.
ते करा बरं का.
मसाला.
नाही ते कुठं जाते, त्या श्री आहे की गौरी बरोबर पोचलाय ती. आपण म्हणाला, मी म्हणाली आणलं आणलं.
हा. कुठल्याही दोन व्यक्ती एकत्र आल्या म्हणलं की दोघांची वेगवेगळी मतं आली तर प्रत्येकीची मेथड वेगळी आहे. जसं मी म्हटलं, तर तुमची काय पद्धत आहे बटाट्याची भाजी बनवण्याची ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
कांदा असला का भाजीली कूट टाकायची गरज नाही.
कांदा असल्यास ना?
नाही नाही, कांदा नाही, कांदा ह्याला पण फरक आहे, पेस्ट करून टाकायची.
कांदा असल्यास. आणि म्हणजे कांद्याची न टमाट्याची पेस्ट असली की तसं बी लय फरक आहे, परंतु सरासरी मी तर घरी असं घरी करायचं झाले का टाकत नाही मी कूट बटाट्याच्या भाजीला.
हा.
हो, मी पण नाही टाकत.
म्हणजे कांदा असेल तर हा
कांदा टोमॅटो टाकला का कुठ नाही टाकत मी.
कांदा कूट टाकायचं नाही, त्यालाच मिळून येते.
आणि हो.
धरायचंय का?
हे काय बघ.
काय पकड द्या,
मिळून येते म्हणजे घट्ट होते.
घट्ट होती. हा
हो का, जास्त बारीक केलं नाही बटाटा, का तर जास्त शिजलंय म्हणूनच जरा मोठ्या ठेवलं होतं.
हा,
असं हलवताना मग ते बारकं होती, आणखीन चिकदा होतंय.
हा.
कमी झाला गॅस.
नाही, कमीच केले.
निकिता पण रापली छान हं स्वयंपाकात आता मुरल्या. पूर्वी जमत
एकदा सवय लागली की एकदा.
आता डेली असते ना स्वयंपाक निकिताकडे.
हा, डेली असते. सकाळचा निकिताकडे स्वयंपाक, संध्याकाळचा बाईकडे स्वयंपाक.
होय.
पिल्याला आणाय गेले, करपल्याला भात होता.
हा.
ए चिऊ, अगं थोडा खा ग, अगं थोडाच खा ग.
श्रीमंत आहे का?
श्री म्हणते, ती म्हणते अरे नको रे मला, अगं थोडाच खा ग.
ये
ये.
ये.
खायची का?
आईला विचारत होती, आई आंघोळीला गेले, काय पाहिजे, काय देऊ, काय देऊ, एवढी गोड आहे.
हा बघा, असंच बनवायचे का थोडंसं आणखी ठेवायचं?
हा, असं
मस्त आहे, मस्त आहे, एक नंबर.
असंच करायचं
मला वाटतं थोडं पाणी होतं आपण, कारण आटरून येते अजून का नाही, लय घट्ट होते.
मग लय मोकळी होईल नंतर.
हा.
शिजू द्या की मग थोडंसं जरा शिजलं म्हणजे मसाले
सरबरी छान आहे.
ठीक आहे, थोडं जरा म्हणजे अंगरसा झाला का थोडं
मसाले जरा शिजले.
हा, आता ही पाणी आटतंय अजून.
पाणी वतायचं, मग थोडं शिजण्यात जाते ना,
हा.
तरी हे सरासरी 15 जणांचा स्वयंपाक आहे ना, आहे की नाही?
हो. हो.
म्हणजे 10 सवाष्णी आणि बाकी वर.
गरम करून घेतले पाणी.
गरम पाण्याने चव छान लागते, नाहीतर मग ते पाण्यासारखंच लागते गार, आहे की नाही?
गार होत नाही.
निकिता, आता कितवीचं वय आहे आपलं?
माझं मला रथसप्तमीपासून 25 लागलं.
<laughs> होय, तोपर्यंत 3 मुलं झाली, म्हणजे 2 मुली एक मुलगा.
हो.
<laughs> किती कमी वयात. हा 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 हा, मस्तच, खूप सुंदर, अप्रतिम दिसायला तर.
दिसायला तर.
आणि सुगंधाला तुम्हाला कॉम्प्लिमेंट मिळाला आईचं. आई लगेच म्हणली खूप छान सुगंध घरभर दरवळत आहे, याचा अर्थ भाजी छान झाली आहे.
चला इकडे निकिता.
सुवासिनीसाठी नैवेद्य पण बनवलेले आहेत. प्रत्येकीच्या ताटाला एक नैवेद्य अगोदर लावला जातो आणि मग बाकीचं ताट बनवतो. नैवेद्य झाला.
गौरी म्हणते आजी.
हा.
मला कसं लागतंय तसं टाका का ना.
पातीला भरून करायचं का अर्ध पातीला करायचं?
कसं भरून करावं लागेल का ना.
टाका तिला आता.
लय बी ढांबळा नका बरं का.
मध्यम व्हावं आखू आपण ह्याला.
लय पातळ पण नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही करायचं वरण.
पुन्हा पुन्हा मागून वरण खावा असं हो.
एकीने बटाट्याची केली.
एक बटाट्याची बी बनवली आणि की त्याला म्हणलं आता ही बनवा म्हणलं.
हा, निकिता तू कर कर.
चुलीवर कम्फर्टेबल वाटतंय, पण का खाली बसून इथं हेच वाटतंय असं. मोहरी आणि हा नुसतं जिरं.
मोहरी नाही.
हा हा.
जिरे, लसण,
हलवाय दे. हो काही पळी देऊ का बारकी?
हिरव्या मिरचीचं आहे का तिखट लाल तिखटाचं?
लाल.
हा.
पलीकडे ढेरसा राहिला. वरण्याला कांदा नाही चिरला.
नाही कांदा.
ते?
हा खराब व्हायला वाटतंय.
टोमॅटो. श्री दरवाजा लावा.
हिला
करावं.
आता तर काय मम्मी मम्मी
सवय पडली पहिल्यापासून.
आणि सवय म्हणजे पहिल्या दिवशीच त्यानं बोलायला लागला का माच म्हणलाय, ती माच म्हणते किती बी सांगू दे. आणि पिलू आय्या आय्या आहे का नाही वहिनी?
नुसतं आया नाही घे ग.
घे ग आय्या.
साईडला करा की.
हा, कशी आई विचारते बघ, काय करू आजी, काय पाहिजे तुम्हाला?
तळून निघत.
भांड्याला अडकून पडताल बरं का टोपल्याला.
काय खेळायला चालू आहे?
कॅरम.
तिला येतंय का कॅरम? होय का गौरी, येतंय तुला?
येतंय, घातली
येतंय खेळायला?
याला एक घातली पांढरी.
अरे बापरे, होय. बघा गप्पा मारत मारत कधी पटापट कामं होऊन जातात कळतही नाही. तर इकडे आता चहा टाकलाय मी आणि आता या बाजूला वरण होतंय. मग भात तर ऑलरेडी आम्ही अगोदरच शिजवलेला, कारण की परत एकदाच लोड नको.
करते की खायली आमच्या चिवला आवडतंय बघा.
आहेत काजू बदाम वगैरे आहेत.
आमच्या चिवला लय आवडतंय तसा.
नवरा तिथं प्यायला लागला होता, ते कशाला प्यायला लागला? इथं तिथं प्यायला लागला, कशाला प्यायला लागला?
रात्री काहीच खाऊ वाटेना, म्हणली मसाला भात कर.
का पाणी का काय नाही.
नाही मसाला भात कर म्हणली, केला तिला किती तर खाऊ मसाला भात इतकाच खाल्ला, तिला खाऊच वाटा नाही काही. उतरून टाका मग उतरून आता तसंच म्हणलं उतरून टाकावं.
ती धड खेळत बी नाही, ती धड बसत बी नाही.
तरी भिजायले मा सारखं सारखं थोडं
थोडं.
हा.
लय तिखट आहे बरं का निकिता, आणि लाल बी लय आहे.
घरच्या आहे ते आपल्या मिरच्या. घरच्या म्हणलं लय तिखट नाही टाकलं, उगाच मागितलं टाकलं.
हा, जास्त करायची तू क्वांटिटी.
हा.
बरोबर.
निकिताने सेम ती बांगड्या भरल्यात वहिनी.
ती मी म्हणलं तुम्हाला किती छान आहे.
तुम्ही म्हणला तर सेम सेम तीच आहे. तर ताईनं पण तीच घातल्यात आपल्या.
हो, ताईंचीच भरले. तिने दुसरे कलर होती ना काढले, जुना माल घालला होती ना.
हा, अगदी सुरुवातीला जेव्हा भाजी बनवायला घेतलेली ना दोघींनी, तर असं वाटत होतं की या दोघींचं आता भाजीवरून भांडण लागतं की काय, पण नंतर त्या एवढं छान फ्रँकली बोलायला लागलं एकमेकीला, म्हणजे ते तसं वाटलं पण खूप छान मिक्सअप होऊन गेलं आणि ते विसरून गेलं. दाल तडका बघा.
चिंचकीची भाजी
आणि कुणाला खाऊ वाटायली?
आंबट झाली का? मिक्स पण झाली का इतक्या लवकर?
थोडं थोडं तिखट मरत आहे त्यानं टमाट्यानं काय चिंचनं काय.
जरा चोळा जरा वेळ आहे आणखी, चोळा. कमी करा वहिनी जरा. चिटकत नाही खाली, सांबारचा वास यायला लागला की चिटकायला.
नाही. मला दिंडीच्या वेळेस आणला होता मी.
त्याचा कोळ दीड घागर
एक दीड घागर वरण केलं
दिंडीसाठी ना.
दिंडीसाठी.
हा.
आणि लय पण हिरव्या मिरची वरण जातं, छान झालं. निकिता आणलं ते जेवायला.
हिरवी मिरची वरण झालं.
मी नव्हते आले.
जामून वगैरे पण केलते ना?
ना आणले होते जामून.
हा,
विकत आणली.
लोणचं जामुन
जामून आणायचे त्यांच्याकडे.
तेवढ्या माणसांना किती जामून आणले असतील मग?
सगळ्याला पर हेड दोन दोन वाढले होते, ते मोठे मोठे साईज वाले.
हा हा.
आणि परत का चाळणी
तुझ्या भरण्या.
हळूहळू थोडं थोडं होता वहिनी अंगावर.
लोणच्याच्या भरणी. ताई घ्या चहा.
हो, सासू सुनाने हे केलंय प्लॅन करून, मला माहिती आहे दोघींनी मॅच केलंय.
थोडं का ह्याच्यात पाणी टाका समजा हो का? गरम आहे बरं का पाणी.
गरम आहे. हा, बस बस.
किती वाजायले त्या उदक
11:20 वाज झाले ते.
होत आहे आई वेळेत झालं आता चपात्या इकडं तिकड.
चपात्या गरम गरम चपात्या वाढायच्या इकडं. एक दुर्गी एक कुंडा जरी झाला.
झालं, चहा झालाय का वरण इकडं स्लो गॅस करा, त्याच्यावर ठेवा, चपात्याला घ्या त्याच्यावर करून.
हा,
भात टाका. बघणाराने
टाकून देऊ वाटत नाही व.
भांडे ना, आणि भांडे नाही तर असं नाही बर का.
काय करते आमची अशी ठसे पडलेली भांडे, थोडं हे काय झालं का, खराब झाले का, सगळे गोळा करायची, मुरुडला न्यायची.
थोडं
ती एकदाच घालायचं.
आता त्यांच्या त्यांचं जात्या म्हणून आम्हाला माहित नाही कुठे घेऊन हिंडावा बोचका.
सापडते.
साडीचं दुकान.
महावीर
महावीर सापडतं का नाही साड्या
होय, साड्याचं दुकान सापडतं.
आपल्याला?
दुकान सोनार तिनं काढला ती.
तुम्हाला पाहिजे दूध प्यायली तर कशी बघायला
नको बाई.
बघ श्री, किती गोड आहे ती, कशी पिती. तर या इथं आता मस्त असं वरण तयार झालेलं आहे, चिंच घालून केलं आहे. तुम्ही कशा पद्धतीने बनवता सांगा आणि कसं वाटतंय वरण ते सांगा. तुम्हाला बटाट्याची भाजी टेम्पटिंग वाटते की या इथलं आता हे वरण? तसं तर मला दोन्ही आवडलं. कोण उठलीस? एवढ्या लवकर लगेच उठलीस? अशी उठलीस तू?
म्हणलं श्री सारखी पण हिला तब्येतच नाही म्हणलं, श्रीला लय तब्येत होती.
वहिनी, पेपर टाका ह्याच्यात.
श्रीला जाडजूड होता.
श्री आमचा जाडजूड होता.
तिच्या मम्मीचा तर
त्या भाज्यांवर झाका काहीतरी काहीतरी पडल वरनं.
पूजेला मांडायला नारळ,
गॅस वाटतंय का
नारळ पूर्ण देवाला फोडलेलं हे आता तुकडं करून सवासणी देवाला.
ताटाला पुजायचे.
भांड तीन.
आता तर काय म्हणलं का हो, तूप टाकलं.
तुपात हे केलं ना?
असं हो का? आता तर असं काय म्हणलं का, लिंबाचा पाला थोडा लावायचा.
आले त्या आता आजीबाई आता झाल्या त्या की आता सव्वा जाऊ बी आले ती.
हा, स्वयंपाकाला हे जरा मदतीला.
आता मग ते काय करायचं, लिंबाचा पाला सारखंच लावायचा, घरीच आणून ठेवायचा, रस करायचा फ्रीज मध्ये ठेवून.
बहुत केलं.
एवढी
तुमच्या परिवारापुरती.
काय?
हो.
भाकरीची दुर्डी मला तुमच्या परिवारापुरती.
छोटूशी.
हा.
तुम्हाला पण कमीच लागत असेल की, एवढं कुठे तिथं.
कमीच. चार भाकरी बनवली की बा त्यातली सुद्धा एक दिवस संध्याकाळी लागते.
हा.
हा.
या जर लय तसली मोठी दांडी म्हणलं बाई, नको बाई असली मोठी.
अहो, मोठ्या असं परिवारात लागते किंवा
मोठ्या येतात, आमच्या जरा मोठीच आहे.
लय मोठी होती ना ती.
आपल्याला समाजामध्ये काय करायला लागले हो, हिला.
तसल्या मग पाट्या घेतल्या ते की ती गेल्या वर्षी घेतली.
बेसन पाट्या.
बेसन पाट्या मग तसल्या ते डालासारख्या नसते त्या का, तसल्या येते त्या चपात्या ठेवायला.
तर सवाशिणीचा स्वयंपाक आता ऑलमोस्ट होत आलेला आहे. गरमागरम चपात्या बनवायच्या चाललेल्या आहेत आणि वरचेवर वाढायच्या. आणि इकडच्या बाजूला मी ड्रायफ्रूट्स कट करते आणि वहिनी इकडे कढाईमध्ये तूप टाकून त्याच्यामध्ये तो रवा पूर्ण छान परतून घेत आहेत. आता इथं दिसत असेल तुम्हाला, हे सगळं छान कट करून घेतलं आहे.
वाजले वाजले.
वाजले त्या बाया आता.
हां, तेवढंच.
सकाळी तिला खाऊ घालून
आणि तू खायलास का नाही कधी?
लेकरा.
आणि आता याच्यामध्ये साखरसुद्धा टाकली आहे. वेलची पूड वगैरे याच्यामध्ये ॲड केली की जबरदस्त टेस्ट लागते. आणि ड्रायफ्रूट्स ऑब्विसली याच्यात घालायचे. काही जणी शिरा बनवण्यासाठी अगोदर फक्त रवा भाजून घेतात आणि नंतर तूप टाकतात. काही जणी तुपामध्येच तो रवा भाजतात, काही जणी तेलामध्ये पण भाजतात. प्रत्येकीची पद्धत वेगळी आहे. काही जणी डालडा पण वापरतात. आणि आता इथं वेलची पूड पण टाकलेली आहे. तर हे छान मिक्स करून.
व्हिडिओ बघणारे बाया आज खुश होते.
का?
फायनली ह्यांनी पोळपाट वापरला.
नाही तर पोळपाटच नसते म्हणा की.
नाही, खरंच.
पोळपाट दोन आहेत, पण ते डायरेक्ट ह्याच्यावर.
तुम्हाला सांग का, ती पोळपाट आता कसं असं उड्या मारायला तसं मारते.
आ ते वहिनी, ते दुसरा आईचा एक आहे की जर्मनचा तसला ह्याचा हँडलमचा, पण ती का सवय झाली ना ती वहिनी तीच वापरते.
पण ती मग मला हा, सवय झाली मला त्याच्यावरच.
दूध गेलेलं तिला सुद्धा करायला नाही त्याला. ए बाळ, ए बाळ, ए बाळ म्हणते तुला. दिदू आहे ती. छोटी दिदी, मोठी.
ते तुपामध्ये टाकले ना, लय छान क्रंची होत आहे की नाही?
चपाती भाजी.
ताई नाही का ताईची सून?
लय चहाला पिते आणि मला चहा पिऊ वाटतंय तर म्हणते चहाला तर लय हवरी आहे ही.
खायचं बघ चपाती. चपाती आणतो.
आणि साखर चहा.
साखर गोड असते बाबा, मला चहा गोडच पिऊ वाटते. प्यायचा तर चांगला प्यायचा.
म्हणून नवऱ्याला गोड असतं. जास्त गोड नाही, दोन टाइम चहा प्यायचा पण सपक.
तर अशा पद्धतीने आमचा सुवासिनीचा स्वयंपाक गप्पा करत करत होत आलाय. आता सुवासिनी 12 वाजता म्हणजे 12च्या आत जेव घालायच्या, 12च्या पुढे तो टाईम जाऊ द्यायचा नसतो. आणि आता त्या ऑन the way म्हणजे येतच असतील. तर पुढचा जो पार्ट आहे तो सुद्धा पाहायला विसरू नका की कशा पद्धतीने आमच्या इथला रिच्युअल असतो, कसं ते सगळं आम्ही फॉलो करतो त्या गोष्टी. आणि चला भेटू आपण पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
पडतंय.
मी करू का वहिनी जरा आता?
मी लागते.
ये इकडं.
लागतंय ग.
नाही.